ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी पोलीस ठाण्यामधील उपकारागृहामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये असलेल्या आरोपींनी त्या ठिकाणी ड्युटीवरती असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावरती टॉयलेटचं घाण पाणी टाकलं, तसेच शिवीगाळ करून दमदाटी केली आहे. ही घटना सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. राहुरी पोलीस ठाण्यामधील पोलीस नाईक शेषराव राजेंद्र कुटे तसेच गणेश सानप कदम, दिगंबर सोनटक्के हे पोलीस कर्मचारी सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी दोनच्या दरम्यान राहुरी पोलीस ठाण्यामधील उपकारागृह इथे गार्ड ड्युटी करत होते. यावेळी कारागृहामधील चार नंबर कोठडीमधील न्यायालयीन कोठडीमध्ये असलेले आरोपी पोलीस कर्मचारी शेषराव कुटे यांना शिवीगाळ करू लागले. तेव्हा कुटे हे चार नंबर कोठडीच्या समोर गेले. त्यावेळी तेथील आरोपींनी कुटे यांच्या अंगावरती टॉयलेटचं पाणी टाकलं. तसेच तू जास्त माजला आहे, आम्ही बाहेर आल्यानंतर तुझ्याकडे पाहतो, तू कशी काय नोकरी करतो, असं म्हणून कुटे यांना शिवीगाळ करून धमकी दिली आहे. घटनेनंतर पोलीस शिपाई शेषराव राजेंद्र कुटे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये असलेले आरोपी शशिकांत युवराज सुखदेव, हर्षल ढोकणे, बबलू कुसमुडे तसेच संदीप कुसमुडे या चार जणांवरती गुन्हा या चार जणांवरती सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.